नमस्कार, मी बालाजी, MARATHWADA NEWS 11 NETWORKमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. हिवाळी अधिवेशनात 17 विधेयके मंजूर. विदर्भ मराठवाड्याच्या सर्वांगीण विकासाच्या लेखाजोख्यासह समतोल सर्वांगीण विकास महाराष्ट्राचा आराखडा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. Nagpur च्या हिवाळी अधिवेशनात विदर्भ मराठवाड्याच्या सर्वांगीण विकासासाठी करण्यात येणाऱ्या उपाययोजनांसह सिंचन, उद्योग, नदीजोड प्रकल्प, पायाभूत सुविधासारख्या क्षेत्राबाबत घेतलेल्या निर्णयांचा लेखाजोखा आणि विकसित सर्वांगीण महाराष्ट्राचा आराखडा मांडण्यात आला आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. या अधिवेशनात विविधांगी चर्चेच्या माध्यमातून 17 विधेयके मंजूर करण्यात आली असून जनसुरक्षा विधेयकाबाबत सर्वांना आपले म्हणणे मांडता येण्यासाठी हे विधेयक संयुक्त समितीकडे पाठवण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन संस्थगित झाल्यानंतर Nagpur च्या विधिमंडळ परिसरात हिरवळीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत पत्रकार परिषद झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, आमच्या सरकारने विदर्भ मराठवाड्याच्या विकासासह शेतकरी, सर्वसामान्य नागरिकांच्या हिताचे निर्णय घेतले आहे. या अधिवेशनात मांडलेल्या 35,788 कोटीच्या पुराण्या मागण्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यासारख्या योजना यापुढे सुरू ठेवण्यासाठी भरीव निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. आपत्ती बाधित 55,000 संत्रा शेतकऱ्यांना 165 कोटी रुपये मदत देण्यात आली आहे. कापसाला बोनस देण्यात आला आहे. सोयाबीनची विक्रमी खरेदी करण्यात आली असून 12 जानेवारीपर्यंत ही खरेदी सुरू राहणार असल्याची माहिती दिली आहे. बाजारात कापूस आणि तुरीची खरेदी दर जास्त असल्याने शेतकरी आपला माल बाजारात विकत आहे. विविध माध्यमातून पिकांना सहाय्य करण्यासह शेतकऱ्यांना दिलासा देण्याचे काम सरकार करत असल्याचे त्यांनी सांगितले. Nagpur मेट्रो प्रकल्पाची दुसऱ्या टप्प्यासाठी आशिया विकास बँकेबरोबर प्रकल्प करार करण्यात आला आहे. या प्रकल्पाला 0.72% व्याजदराने 20 वर्षासाठी 3586 कोटी रुपये अर्थसहाय्य मिळणार. मित्रा संस्थेच्या माध्यमातून 1000 लोकसंख्येवरील गावांना कॉन्क्रीट रस्त्याने जोडणे, औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचे बळकटीकरण, बांबू अभियान यासारख्या उपक्रमांना देखील आशिया विकास बँक मदत करणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिली आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde म्हणाले, गेल्या अडीच वर्षात सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात बदल घडवणारे अनेक निर्णय आम्ही घेतले. आता आमची जबाबदारी आणखी वाढली असून सर्वसामान्यांच्या मायभगिनींच्या प्रगतीसाठी, रक्षणासाठी यापुढे एक टीम म्हणून काम केले जाणार आहे. या अधिवेशनात नागरिकांच्या राज्याचा चौफेर विकासाचा संकल्प करण्यात आल्याने अधिवेशन यशस्वी झाले आहे.